उत्तर महाराष्ट्रात अनुसूचित जाती आयोगाचा दौरा सध्या जोमानं सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यात आयोगाला भेटी देताना एकापेक्षा एक धक्कादायक अनियमितता समोर आल्या आहेत. समाज कल्याण विभाग, महिला बालकल्याण, कृषी, बांधकाम आणि अर्थ विभागात नियमबाह्य निधी वापर, अपूर्ण माहिती तसेच आयोगाला हवी असलेली माहिती न देण्याचे प्रकार उघड झालेत. आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी म्हटलंय की जिल्हा परिषदेच्या पाच वर्षाच्या खर्चाचा आढावा घेताना गंभीर अनियमितता दिसून आली. सेस फंडाच्या योजनांमध्ये निधी वळवण्याचे, लाभार्थ्यांच्या याद्या अपूर्ण सादर करण्याचे आणि नियमांचे पालन न करण्याचे प्रकार समोर आले आहेत. हा संपूर्ण प्रकार एक व्यक्तीच्या अव्यवस्थेपेक्षा अधिक संपूर्ण विभागाच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह ठेवतो. विशेष म्हणजे रमाई योजनेतून दोन हजार सोळापासून मंजूर झालेल्या चार हजार आठशे एक्केचाळीस घरांपैकी आठशे पाच घरांचे बांधकाम झाले नसतानाही निधी खर्च झाल्याचे आयोगाच्या लक्षात आले आहे. सेस फंडातून चालविल्या जाणाऱ्या सौरपंप योजना, दलित वस्ती सुधारणा योजना, अपंगांसाठी झेरॉक्स यंत्र वाटप, आटाचक्की पुरवठा अशा अनेक योजनांमध्ये संशयास्पद व्यवहार आढळले आहेत. यामुळे आयोगाने संबंधित विभागांच्या प्रमुखांना बोलावून आयोगासमोर म्हणणे मांडण्याची तंबी दिली आहे. तसेच समाज कल्याण विभागाच्या पाच वर्षांच्या निधी खर्चावर चौकशी प्रस्तावित करण्यात आली आहे. नंदुरबारमध्ये अनुसूचित जातींची संख्या साडेतीन ते चार टक्के असूनही या समुदायासाठी निधीचा अपव्यय आणि नियोजनातील त्रुटी स्पष्ट झाल्या आहेत. आयोगाची भूमिका आता या अनियमिततेवर कारवाईसाठी महत्त्वाची ठरणार आहे. The police news bureau, Nandurbar.